दत्तधाम कॉलनीतील नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांना दिले निवेदन. भुसावळ शहरातील जामनेर रोडवरील दत्तधाम कॉलनीमधील ओपन स्पेसमध्ये रवींद्र अरुण पाटील यांचे बेकायदेशीर बांधकाम झालेले अतिक्रमण काढण्यात यावे, यासाठी दत्तधाम कॉलनीतील रहिवासी नागरिकांनी पालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन अतिक्रमण काढण्याची मागणी केली.
कंपाऊंड फेन्सिंग म्हणून आणि हा रस्ता जाणार
नाही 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 बरोबर. हा तुमचं तुमचं लेआउट आहे, बरोबर. आता त्या लेआउटमध्ये ओपन स्पेसचे जे आहे इथे एवढं, पण अजून अजून इथे काही
हो. हे इथं पूर्ण बंद आहे. इथं रोड त्यांनी इथून रस्ता बंद करून टाकला रस्ता. आम्ही आता इथून इथं हा रस्ता आहे कनेक्टेड याचा, त्याला जात होतो तो इथं भिंत बांधून टाकली.
हा रस्ता बंद. मंदिर.
ओपन स्पेसमध्ये काही पोर्शन आलेलं आहे. तुम्ही ते मोजमाप केलेलं असेल तर बघा, नाही तर परत इंजिनियरला पाठवून द्या, नवीन आले त्यांना, आणि ते मोजमाप करा. हे बघा, प्लॉट नंबर चार आणि प्लॉट नंबर पाच यांची जर दोन्ही प्लॉटची आपण जर अं, लांबी रुंदी पाहिली तर सर्वसाधारणपणे एक पंचवीस मीटर आहे काय, आणि दुसऱ्या बाजूनं मला वाटते सव्वीस मीटर भरेल.
हो.
ते तेवढी बघा, त्यांच्या जागेत असेल तर आपल्याला काही विषय नाही. जर अतिक्रमण असेल तर मग तो बांधकामाचा भाग हॅच करून आपल्याला ॲक्शन घ्यावी लागेल.
बरं, चालेल.
तुम्ही ते नवीन नवीन जे आले त्यांना पाठवून द्या, त्यांना आणि महेशला किंवा संतोष पण येईल जाईल सोबत. हं?
चालेल चालेल, हो, चालेल चालेल.
आ- आता इथं हे बघा, लाऊडस्पीकर आहे आणि त्यां- सर्वांच्या समोरच विचारतोय मी.
नाही, त्यांना आम्ही ते सिस्टमात जात नाही, पण दोन लोक तिथे असले ना मोजमाप करताना, तर त्यांच्यासमोर होऊन जाईल सगळं.
हं. हं, चालेल.